कमरेला आलेले गोळे कमीच होत नाहीत, कितीही एक्सरसाइज केला तरी पण रिझल्ट नाही आहे. माझ्या चॅनलवरती मी आता साईडचा फॅट, कमरेचे आलेले गोळे कमी करण्यासाठी एक्सरसाइजचा व्हिडिओ अपलोड केला होता. छान रिस्पॉन्स आहे त्या व्हिडिओला आणि रिझल्ट पण खूप चांगले आहेत. मला कॉल्स येतात, कमेंट्स पण येतात. तर आज मी अजून एक व्हेरिएशन घेऊन आले. तुमच्या कमरेचा फॅट म्हणजेच कमरेला इथे मोठे मोठे गोळे आलेले असतात ना, इतके विचित्र वाटतात ना, ड्रेस पण घातला तर ते लेगीसमधून बाहेर निघतात, पॅन्टमधून बाहेर निघतात, साडीवरती तर खूप बेकार वाटतं. तर आणि खालचं पोट म्हणाल ना खूप लटकलंय. तर आजच्या ह्या एक्सरसाइज खूप सोप्या आहेत आणि तुम्ही सहज करणाऱ्या ह्या पण एक्सरसाइज आहेत. तर करायच्या आहेत, बघून रिझल्ट भेटत नाही तर सोबत सोबत करू शकता आणि करून झाल्याच्या म्हणजे बघून झाल्याच्या नंतर सोबत करून झाल्याच्या नंतर अजून एकदा ट्राय करू शकता. असं तुम्ही ह्या एक्सरसाइज दिवसातनं दोन टाइम जर केल्या आणि त्या एक्सरसाइज पण याच्यासोबत ॲड केलेल्या आहेत त्या अगोदर करायच्या, त्याच्यानंतर तुम्ही ह्या करायच्या, खूप चांगला तुम्हाला रिझल्ट भेटेल. त्या व्हिडिओची लिंक मी ते कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करते, तुम्ही तो व्हिडिओ पहिले वॉच करायचा, त्या करायच्या नंतर तुम्ही ह्या एक्सरसाइज करायच्या. खूप चांगला रिझल्ट भेटेल तुम्हाला कमरेचा आणि खालचं पोट जर तुमचं लटकलेलं आहे तर. तर जास्त वेळ नाही घालवता पटकन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. लाईक करून घ्या, चॅनल कोणी पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करा. एवढे व्हिडिओज घेऊन येते तुमच्यासाठी छान छान. तर नवीन कोणी असेल तर प्लीज सबस्क्राईब पण करू शकता, कारण की तुम्हालाही रोजचे नोटिफिकेशन आलं तर व्हिडिओज बघून करायला भेटतं, सगळ्या गोष्टी आहेत. आणि मला पण एक उत्साह येतो अजून की ठीक आहे माझे सबस्क्रायबर बेस वाढत चाललाय तर मी पण अजून चांगल्या चांगल्या एक्सरसाइज घेऊन यायचा प्रयत्न करते, म्हणून सबस्क्राईब पण करा. तर ह्या पोझिशनमध्ये उभं राहायचंय, सिम्पल आहे, काहीच नाही करायचंय. जस्ट या पोझिशनमध्ये गेलो आपण, वन टू, इथे तुमचा साईडचा फॅट पण आणि पोटाचा फॅट पण कमी होतो. तुमचे दंड लटकलेले हात, हा पोर्शन खूप मोठा झालाय तर त्याच्याने पण तुम्हाला चांगला रिझल्ट भेटतो. Four five six seven eight nine ten and relax. तुम्ही ह्या पोझिशनमध्ये जायचं आणि थांबायचं आणि वरच्या हाताकडे नजर ठेवायची. One two three four five six seven eight nine ten. Same position करायची, one two three four five six seven eight nine ten आणि रिलॅक्स. या पोझिशनमध्ये हात आहेत, जस्ट वन टू वरती क्लॅप करायची, टू थ्री फोर फाईव्ह. इथे तुमच्या मांड्यांपासून, तुमच्या पोटापासून तुमच्या साईडचा फॅट पण कमी होतो.
Five six seven eight nine ten and relax. आता ह्या पोझिशनमधून जायचं आणि ह्या पोझिशनमध्ये hold. One two three four five six seven eight nine ten आणि रिलॅक्स. नेक्स्ट एक्सरसाइज करायची आपल्याला. जस्ट नॉर्मल होईल तितकं पायामध्ये तुम्हाला अंतर करायचं, तुमच्या मांड्यांवरती इथे प्रेशर आलं पाहिजे. One two three four five six seven eight nine ten. आता ह्याच पोझिशनमधून तुम्हाला याचं second variation. Just one two three four five six seven eight nine ten. Relax. Same position करायची आहे. One two three four five six seven eight nine ten. Relax. Next exercise, याच पोझिशनमध्ये पायामध्ये अंतर. यस, या पोझिशनमध्ये जायचं. वन, हाताची मुठ्ठी करायची. Two three four five six seven eight nine ten. Same position करायची दुसऱ्या साईडला. One two three four five six seven eight nine ten. Relax. खूप जास्त स्ट्रेस येतोय बॉडीवरती आणि पायावरती थोडासा पेन पण होईल, तो पण सहन करायचा. जस्ट असं नाही की इझीमध्ये एक्सरसाइज होत आहेत, काय पेन पण होत नाही, फक्त करतोय करतोय असं नसतं. एक्सरसाइज करताना तुमच्या बॉडीवरती जास्त स्ट्रेस, जितका स्ट्रेस येईल ना तितका तुम्हाला एक्सरसाइजचा फायदा भेटतो आणि तुमचा साईडचा फॅट म्हणा किंवा पोटाचा फॅट हा कमी होतो. ओव्हरऑल तुमच्या बॉडीवरती जिथे पण फॅट आहे आणि तुम्हाला ते तर जास्त स्ट्रेस येतोय किंवा तिथे तुम्हाला दुखायला पेन चालू पेन होतोय, असं समजायचं तिथे तुम्हाला रिझल्ट भेटतोय. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर लाईक पण करा. तर भेटूया परत एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.